नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झाला की सणवार, व्रतवैकल्यांना सुरुवात होते. अशा वेळी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी महिला अगदी हौसेने नटतात. पारंपरिक वेशभूषा करून केसामध्ये गजराही मळतात. आपण पाहिलं जाई जुई, मोगरा किंवा कुंदा यांचे गजरे पाहिलेत. फार फार त्यापेक्षा आपण अबोलीचा गजरा पाहिलोत, पण याच्यापेक्षा आपण आज वेगळा व हटके गजरा बनवणार आहोत. पण आता तेच तेच टिपिकल गजरे लावण्यापेक्षा एकदम वेगळा, हटके आणि सगळ्यांमध्ये उठून दिसणारा गुलाब पाकळ्याचा गजरा लावा. हा गजरा अतिशय भरीव दिसतो आणि खूपच आकर्षक वाटतो. गुलाब पाकळ्यांचा गजरा करण्यासाठी आपल्याला गुलाबाच्या थोड्या मोठ्या आकाराच्या म्हणजेच पूर्ण वाढ झालेल्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक पाकळी उभी धरा आणि ती दोन्ही बाजूनी दुमडा. आता ही दुमडलेली पाकळी सुईमध्ये ओवून घ्या. अशा पद्धतीने एकानंतर एक पाकळी गुंफून घ्या. पाकळ्या थोड्या नाजूक असल्याने हे काम अतिशय हळूवारपणे करावे लागेल, पण त्यानंतर तयार होणारा गजरा मात्र नक्कीच सगळ्यांचे लक्ष वेधून घेईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.